नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
इनाम धामणी, जिल्हा सांगली येथील ग्रामस्थांचा संताप. 30 वर्षापासून बंद असलेली विद्युत लाईन अजूनही घराच्या वरूनच. 8 दिवसात तारा न काढल्यास बेमुदत आंदोलनाचा इशारा. इनाम धामणी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या गावातील नागरिकांचा संताप दिवसेंदिवस वाढत असून मागील 30 वर्षापासून बंद पडलेली विद्युत तारांची लाईन आजही ग्रामस्थांच्या घराच्या वरूनच लोंबत आहे. ही बंद लाईन केवळ निरुपयोगी नसून दररोज भीषण अपघाताचा धोका निर्माण करणारी ठरत आहे. गावकऱ्यांनी वारंवार महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी कार्यालयाकडे लेखी तक्रारी व पत्रव्यवहार करूनही आजवर कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. स्थानिक स्तरावर ग्रामपंचायत सदस्य, सरपंच तसेच उपसरपंच यांनाही वारंवार याबाबत कळवण्यात आले, मात्र त्यांच्याकडून देखील कोणताही प्रतिसाद मिळत नाही. गावातील नागरिकांचा आरोप आहे की MSCB आणि स्थानिक प्रशासन यांच्या ढिसाळ व निष्क्रिय कारभारामुळे गावकरी जीव मुठीत धरून राहतात. जुनाट झालेल्या या तारांमुळे अनेक वेळा ठिणग्या उडत असल्याचंही गावकऱ्यांनी सांगितलं. ग्रामस्थांनी शासन आणि MSCBला स्पष्ट इशारा दिला आहे की 8 दिवसांच्या आत ही बंद पडलेली विद्युत लाईन गावातून काढून टाकली नाही तर सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन बेमुदत आंदोलन छेडतील. या संदर्भात ग्रामस्थांनी सांगितलं की आता आम्हाला लेखी आश्वासनाशिवाय मागे हटायचे नाही. आमच्या जीवाशी खेळ करून कुणी दुर्लक्ष केल्यास त्याची सर्व जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. गावातील वयोवृद्ध नागरिक, महिला तसेच तरुण वर्ग सर्वजण या प्रश्नावर एकमताने उभे राहिले आहेत. गावकऱ्यांच्या या इशाऱ्यामुळे प्रशासनावर आता कार्यवाही करण्याची वेळ आली आहे.
नमस्कार, मी वसंत सत्तू भोसले, राहणार इनाम धामणी, वय वर्षे 62, सामाजिक कार्यकर्ता. गेली 5 वर्षे झाली 33 केवळ या संदर्भात जी काय विद्युत वाहिनी आहे त्याबाबत आज अखेर पत्रव्यवहार करत आहे MSC बोर्डावर. MSC बोर्डाचे अधिकारी फक्त मी ग्रामपंचायत आम्ही संमती होतो, हा फंड पाहिजे, तो फंड पाहिजे असं बोललं जाते. आज अखेर त्या भागाची तार निघाली नाही आणि काही धनदांडगे लोक जे प्लॉटवरून रजिस्ट्रेशन केलेले आहेत आणि त्या ठिकाणी तार काढलेली आहे आणि सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्या ठिकाणी तारा निघाले नाहीत, हे कितपत योग्य आहे? त्यासाठी वेळ पडल्यास आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत आणि ह्या ग्रामसभेतून मी ही बाईट देत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिरकणी न्यूजकरिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वाईकर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.